नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
विनोदी अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवणारा आणि कॉमेडीचा बादशहा अशी ओळख असलेला अभिनेता म्हणजे जॉनी लिव्हर. ऐंशीच्या दशकात बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवलेल्या जॉनी लिव्हर यांनी एक काळ गाजवला. बाजीगर, राजा हिंदुस्तानी, दुल्हे राजा, खट्टा मिठ्ठा, गोलमाल अशा अनेक सुपरहिट सिनेमात त्यांनी काम केलं. प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू आणणाऱ्या जॉनी लिव्हर यांना मात्र त्यांच्या आयुष्यात अनेक कठीण प्रसंगांचा सामना करावा लागला. जॉनी लिव्हर यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत लहानपणीचा एक प्रसंग सांगितला आहे. तेरा वर्षाचे असताना जॉनी लिव्हर यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यूट्यूबर रणवीर अल्लाबादियाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी याचा खुलासा केला. ते म्हणाले, लहानपणी खूप कठीण परिस्थिती होती. मलाच माझ्या कुटुंबाचा सांभाळ करावा लागत होता. जेव्हा मी बाहेर काम करून घरी पैसे आणायचो तेव्हाच घरात जेवण बनायचं. माझे वडील कामावर जायचे नाहीत, मित्रांबरोबर जाऊन ते दादागिरी करायचे. ते जिवंत घरी येतील याचीही शाश्वती नसायची. तेरा वर्षाचा असताना मी रेल्वेच्या ट्रॅकवर आत्महत्या करण्यासाठी गेलो होतो. माझ्या वडिलांच्या वागण्याला कंटाळून मी हे पाऊल उचललं होतं. मी पटरीवर गेलो, समोरून ट्रेन येत होती, पण तेव्हा माझ्या डोळ्यासमोर माझ्या तीन बहिणींचे चेहरे आले. त्यांचं काय होईल या विचाराने मी आत्महत्येचं पाऊल मागे घेतलं, असंही ते पुढे म्हणाले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.